राम राम मंडळी, मोटर चालू केली आता आपण. भरणं दारे, भरणं पाणी असं जे काही वेगवेगळे नाव आहेत वेगवेगळ्या भागात, तर तसं आपण दारे धरत आहोत. हे भाजीपाला लावला आहे, वांग्याची झाडं, मिरच्या, त्यासोबतच टमॅटो, लसूण, कांदा, पानकोबी, फुलकोबी पण लावलेली आहे. बघू शकताय, हे वांग्याची झाडं आहेत. सुंदर प्रकारचं माळ आलं तर फवारणी केलेली नाही याला काहीच. तर इकडे एक रामफळ पण उगलंय. आवटे दाजी म्हणतात छान कृषी पंडित. कृषी पंडित नाहीत आम्ही, आम्ही सवडीनुसारचे शेतकरी आहेत. हे बघा इथं पानकोबी, त्यासोबत गट्टू पण आलेत पानकोबीचे. बघायचे का? हे बघा इथं गट्टू आलाय, छान छान आलं इथं. इथं परत हे कांद्याचे बोंड, कांदा पण मस्तपैकी पोचलाय, जबरदस्त कांदे, मोठा पोचलाय कांदा. की हे बघा इकडं कांदा, कांदा या ठिकाणी पालक पण आहे, इकडं कांदा दिसतोय, इकडं मिरच्या पण आहेत. आणि बीट लावलं होतं आम्ही, बीट, कोथिंबीर. हे बघा बीट आहे, हे बीटाचं झाड आहे. हे बघा बीट, हे खाली बीट रक्तवाढीसाठी पोषक असतं. त्यासोबतच वांगे, वांगे पण दिसत आहेत छानपैकी. पाणी तोंडाला पाणी सुटलं का आमच्या आवटीदाजींना? पाणी सुटलं आहे, पाणी गिळून घ्या, नंतर पाणी पिया. हे बघा इकडं वांग कसं आलंय, वांगा. इकडे बघा बाळ पण आहे तिकडे. मंडळी गवारीच्या शेंगा पण आहेत बरं का आपण लावलेले. हे बघा गवारी, त्यासोबत छान छान कारली, आंब्याची झाड आहे तिथं. इथं सीताफळ आहे, आवळा आहे. हे बघा किती छान पैकी आपले टोमॅटो आलेले आहेत, मस्तपैकी टोमॅटो.
त्यासोबतच पानफुटी आहे इथं. ही पानफुटीचं झाड कोणाला जर मुतखडा झाला असेल तर हे पानफुटीचं झाडाचं पाणी सकाळ सकाळ खायचं. पानफुटीने मुतखडा जातो, अनेक विकार नष्ट होतात. आणि इकडं आपल्या <coughs> गोमयेसाठी गवत लावलेलं आहे. पेरूचं पण झाड आहे, पेरू पण छान आलेत बघा. चल इकडे तुला हो बाजारात जायची गरज नाही. उटे दाजी म्हणतायत का सोनू बोलतोय? इकडे आहे पिल्लू, ये ना ये ना आत ये. ते बघा बाळ बॉल खेळायला खेळतोय. धर आवटे दाजी बोलते, चल ना आवटे मामा. बघा आता आम्ही दोघ जण. आ बाळ पण आहे बघा आपल्यासोबत. बाळा या म्हणा भाजीपाला खायला.
भाजी खाला.
जालना बीड बस मध्ये पाठवून द्या तुम्हाला, तुम्ही तिकडे या. हाय पिल्लू, पिल्लू तुला हाय म्हणते, हाय म्हण.
हाय.
या ठिकाणी माळ्यावाली आमची आई माळीनबाई या ठिकाणी सुंदर पद्धतीने दारे धरतात. त्यांचे कष्ट आहे या माळ्यामागं. आम्ही फक्त आई त्या पिठावर व्हिडिओ काढतोय. हो का नाही पिल्लू? पिल्लू आपल्या सगळ्या ह्याचे दारे कोण धरतात?
आप्पा.
अजून
अजून आजी.
आजीच धरतीन फक्त. आणि तू पण धरती ना. आणि तू काय खेळते आता?
बॉल.
बॉल खेळतेस? बघा पिल्लू बॉल खेळतय, कसं भांग पाडतंय है ना पिल्लू? छान छान पद्धतीनं खेळत आहे ते. येडं बाळ, येलं बाळ येलं. आई तिकडं गवताला पाणी देते. लाईट पण गेलेली. झुळझुळ आवाज ऐकूयात. जा आता इथून उडी हाण. जा. मित्रांनो तुम्हाला चिलाची भाजी पण दाखवतो इथं. हे चिल आहे, चिवळ चिवळ चिवळाची भाजी फार छान असते, आरोग्यदायी असते. अशा प्रकारे सगळं आयुर्वेदिक आहे इथं. आणि खायला खायला पाहिजे पण वेळ भेटत नाही. उठलं की काम, उठलं की काम, असं घाण सवय झालेली आहे मनुष्याला. त्याच्यामुळं हे सुख असताना पण घेता येत नाही. चला तुम्ही सुंदर हा मंजूळ आवाज ऐका एकदा.
या ठिकाणी ज्वारी पण आहे. ज्वारी खायला या, हुरडा खायला. हुरडा हुरडा आता तयार झालाय बघा. पाखरांनी पण लय मोठा खाल्लाय बघा. पाखरांनी ह्या ह्या कणसामध्ये दाणेच ठेवले नाहीत. इकडं आहेत थोडेफार.
पिलू पिलू आत नको शिरू.
आत नको येऊ,
ए ते कोणी मग
तिकडून ये, तिकडून तिकडून ये, बीच यायला लागलं बाहेर.
तिकडे जा. पलीकडून जा. अगं त्या चपला नुसतं नो घाण होईल,
या ठिकाणी शेपू चुका पण आहे.
घाण होईल म्हणते ना का.
आम्हाला घोडा पाठवून द्या ना. घोडा कशाचा? आ! भेंडी पण आहे या ठिकाणी. भेंडी पण उपट उपटली इथं. ज्वारी, ज्वारीला पाणी कमी पडले. पाणी पाहिजे होतं. पुस येईल वाटतंय. पाऊस आल्यावर अजून बी ज्वारी मस्त येईल. तर ही आहे आपली छोटी छोटीशी घरापुरतं माळवा असलेली छोटी शेती. चला तर मग मित्रांनो, कसं वाटला व्हिडिओ अवश्य सांगा. जर तुम्हाला काही शेतीमधील काही लागत असेल वस्तू तर आम्हाला सांगा, नक्कीच तुम्हाला ती पोहोच केल्या जाईल. धन्यवाद.